Audio Jungle. Audio Jungle.
कल्लकर्जाळ ग्रामस्थांकडून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा सत्कार. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकोट तालुक्यातील कलकर्जाळ ग्रामस्थांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पाठीशी राहून 625 मतांचे लीड दिले. या निमित्ताने आज अक्कलकोट येथील भाजप कार्यालयात आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचा कलकर्जाळ ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ कोडते, तडवळ भागातील भाजप नेते सुरेश गड्डी, सरपंच बाबुशा कोडते, माजी सरपंच विवेक ईश्वरकट्टी, युवासेना तालुका प्रमुख समीर शेख, ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर ईश्वरकट्टी, संगप्पा मैंदर्गी, सिद्धाराम धुळे, एगप्पा धुळे, तमीर शेख, प्रकाश ईश्वरकट्टी, सिद्धाराम मडगोंडे, धर्मराज कोळी, गजानंद ईश्वरकट्टी, लक्ष्मण बंडगर यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.